चला तर आज पुन्हा एकदा भेटलेलो आहोत आपण नवीन एका रेसिपीसोबत. आज आपण कांद्याच्या पातीपासून आणि मुगाच्या डाळीपासून जी रेसिपी बनवणार आहे ती आहे मुगाच्या आणि कांद्याच्या पातीचं पिठलं. पिठलं म्हणजे झुणका भाकर जसं आपण बनवतो तेच ते असतं चण्याच्या डाळीचं, पण आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीचं. तर इथे मी एक बाऊल घेतलेला आहे आणि त्याच्यात अर्धी वाटी सर मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडासे शेंगदाणे टाकणार आहे. ते शेंगदाणे तुम्ही लाल किंवा आपल्याकडे जे अवेलेबल असतील पांढरे जसे असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण याच्यात थोडंसं अद्रक घेणार आहे. हे पहा, एवढे मी अद्रक घेतलेलं आहे. तर हे अद्रकचे तुकडे टाकायचं आणि याच्यामध्ये एक ग्लास असं पाणी टाकायचं आणि हे तीन ते चार वेळा धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून झाल्यानंतर तसंच एक ग्लास टाकून आपण हे बाजूला भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपण बाकीचा मसाला बनवायला घ्यायचा आहे. हे पहा, असं स्वच्छ हे धुवून घ्यायचे, दोन ते तीन वेळा धुवायचे छान असे आणि त्यानंतर एक ग्लास पाणी टाकून आपण हे भिजत ठेवायचे. आता आपण इथे मसाला पाहूयात. तर मी इथे घेतलेला आहे एक बटाटा बारीक चिरून आणि त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. कढीपत्त्याचे पंधरा ते वीस पानं घेतलेले आहेत, चार ते पाच मी मिरच्या घेतलेल्या आहेत आणि लसण पंधरा ते सोळा कुड्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आणि ही आहे आपली कांद्याची पात. तर आपण मगाशी जे भिजत ठेवलेलं मिश्रण होतं ते आपण इथे बारीक करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे बारीक झाल्यावर ते दिसतं. चला तर इथे आपलं साहित्य रेडी आहे. आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता इथे आपण पॅन गरम करत ठेवूया आणि पॅनमध्ये पॅन गरम झाल्यावरती तीन ते चार चम्मच असं तेल घेऊयात. तेल छान गरम झाल्यावरती आपण इथे मोहरी आणि जिऱ्याची फोडणी देणार आहोत. मी इथे मोहरी अर्धापेक्षा जास्त, अर्धा चम्मचपेक्षा जास्त घेतलेले आहे आणि तिला छान तडका येऊन दिलेला आहे. आणि त्यानंतर जिरेसुद्धा मी अर्धा चम्मचपेक्षा जास्त घेतलेले आहेत आणि त्यालाही छान तडका येऊ दिलेला आहे. जिरा आणि मोहरीची छान फोडणी बसली की आपल्या या रेसिपीला छान अशी चव येते. हे पहा, आपलं मोहरी आणि जिऱ्याचा तडका झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये लसूण टाकणार आहे, जो आपण बारीक करून घेतला होता, तोही छान याच्यामध्ये फोडणीला द्यायचा. आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या कापलेल्या होत्या त्या टाकायच्या आणि त्यानंतर आपण इथे एक बटाटा कापून घेतलेला होता तो टाकायचा. हे सर्व जिन्नस एकत्र करायचं, छान असं हे तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं.
त्यानंतर आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ताही छान आपण याच्यामध्ये तळसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चम्मच हळद टाकणार आहोत. आणि हळद टाकून झाली की हे मिश्रणसुद्धा आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. चला तर हे सगळं मिश्रण छान परतून झाल्यावर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे. अशा प्रकारे कोथिंबीरसुद्धा ॲड केलेली आहे. हे मिश्रणसुद्धा आपण छान परतून घेऊयात. कोथिंबीर अशी छान तळसली तेलामध्ये की त्याची चवच खूप छान येते. अशा प्रकारे हे आपलं झालेलं आहे तळसून. आता आपण कांद्याची पात घेतलेली होती बारीक चिरून, ती याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि ही ही छान आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत.
चला तर आता छान हे परतून झालेलं आहे. आता आपल्या तीन ते चार ते पाच आपण मिरच्या घेतल्या होत्या, त्याचं प्रमाण तिखटाचं घेतलंच होतं, पण एक चम्मच आपण लाल तिखटसुद्धा घेणार आहे. हा माझा घरचा मसाला आहे, तुम्हीसुद्धा घरचा मसाला टाकलात ॲड केलात तरी चालेल. इथे मी एक चम्मच असं लाल तिखट घेतलेलं आहे आणि त्यानंतर जे आपण शेंगदाणे, अद्रक आणि डाळ असं आपण मिश्रण केलं होतं, भिजत ठेवलेलं जे बारीक करून घेतलं होतं मिक्सरला, ते सुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर पाहूया आपण.
आता आपण इथे मीठ ॲड करणार आहोत चवीनुसार आणि त्यानंतर जे मिश्रण आपण बारीक केलेलं होतं ते याच्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण आपण एकसारखं याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, एकसारखं हलवायचं आहे. आता आपण याच्यामध्ये ग्रेव्हीनुसार पाणीसुद्धा ॲड करणार आहोत. आपण याच्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर ना हे एकसारखं हलवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे ग्रेव्ही आपण टाकली होती ती खाली चिटकली नाही पाहिजे. यासाठी आपण पहिल्यांदा फ्लेम कमी ठेवायची आणि ही ग्रेव्ही छान हलवून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर पुन्हा थोडंसं पाणी ॲड करायचं, जेवढी आपल्याला ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार, आणि पुन्हा हे मिश्रण छान हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जोपर्यंत आपण हे जसं आपण पिठलं बनवतो चण्याच्या पिठाचं तेव्हासुद्धा आपण ते मिश्रण मधून मधून हलवायचं आहे, जेणेकरून खाली चिटकलं नाही पाहिजे. आणि अशा प्रकारे ही आपली ग्रेव्ही छान तयार होते. आणि एकदा तुम्ही नक्की हे पिठलं करून बघा. तुम्ही हे पिठलं केल्यानंतर चण्याच्या डाळीचं पिठलं विसरालच. अशा प्रकारे जर तुम्ही पिठलं हे बनवलं तर नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पिठलं करून झाल्यानंतर कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आता आपण इथे बारीक चिरून कोथिंबीर घेऊया, ती पण छान वरून ॲड करूया आणि त्यानंतर आपलं पिठलं एवढं सुंदर लागतं की काही त्याला तोडच नाही. तर नक्की तुम्ही बनवून पहा, तुम्हाला बघतानाच आवडलं आहे की नाही हे सुद्धा कमेंट्समध्ये मला नक्की कळवा.
तर अशाच प्रकारे आपण छान छान रेसिपीज पाहण्यासाठी कल्पना रेसिपीज मराठी चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर आपण अशा छान रेसिपी सोबत पुन्हा भेटणार आहोत, अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेणार आहे. पण आता आपण इथे ही रेसिपी आपली कशी बनलेली आहे ते पाहूयात आणि नक्की करून पहा आणि खरंच खूप आवडेल. नवीन रेसिपीज अशाच छान छान शिकायला भेटतील तुम्हाला आपल्या चॅनेलवरती. तर पहा किती सुंदर स्ट्रक्चर दिसत आहे तिचा आणि खरंच खूप छान झालेली आहे आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट झाली होती. वरून अशी छान आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एक चम्मच असं तूप घालून घेणार आहे मी याच्यामध्ये. या सगळ्याचं मिश्रण करून जेव्हा आपण याची टेस्ट घेतो तेव्हा ही खूप छान लागते आणि मी जेवढ्या वेळेस सांगितलेले आहे की खूप सुंदर झाली तर खरंच खूप सुंदर झालेली. चला तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.